सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आज आपण बनवत आहोत. आता सध्या पाऊस सुरू आहे, खूप पाऊस पडतोय, काही लोकांच्या पिकाचे नुकसान होत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला पीक विमा हवा असेल तर 72 तासाच्या आतमध्ये आपल्याला पीक विमा कंपनीकडे तक्रार दाखल करावी लागते. परंतु काही लोक तक्रार दाखल करताना पीक विम्याचा जो क्लेम करताना चुका करतात, त्यामुळं त्यांचा पीक विम्याचा जो क्लेम असेल तो क्लेम रिजेक्ट होतो. त्यामुळं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की पीक विम्याचा क्लेम कशा पद्धतीने करायचा, pik vima claim करण्यापूर्वी कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला ध्यानात ठेवायच्या आहे. आता pik vima claim करण्याची जी पहिली अट आहे ती आहे 72 तासाच्या आत तुम्हाला पीक विम्याचा क्लेम करावा लागतो. आपल्या महसूल मंडळामध्ये गावाला किंवा आजूबाजूला कोणत्या दिवशी पाऊस पडलाय, खूप जास्त पाऊस पडलाय का, त्यावेळेस तुम्हाला क्लेम करायचा आहे. pik vima claim करण्यासाठी क्रॉप इन्शुरन्स ॲप वरून तुम्ही क्लेम करू शकता. याची संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणारच आहोत. त्या अगोदर महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण समजून घेणार आहोत.
पीक विमा पूर्वसूचना. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्या खरीप पिकाचे नुकसान जास्तीच्या पावसामुळे झालेले आहे म्हणून तक्रार दाखल करावी. योग्य पर्याय निवडून पीक विमा कंपनीस पूर्वसूचना द्यावी. योग्य पर्याय कोणता आहे ते आपण समजून घेणार आहोत. पूर्वसूचना दिल्याशिवाय स्थानिक आपत्ती या घटकाअंतर्गत पीक विमा मिळत नाही. आपण आपल्या पिकाच्या नुकसानीची पूर्वसूचना खालील गोष्टींचा वापर करून देऊ शकता. एकतर टोल फ्री क्रमांक किंवा crop insurance app. Crop insurance ॲपची जी लिंक आहे ती तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. प्ले स्टोअरवरून ते ॲप डाउनलोड करा एकदा. आता पुढचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते समजून घ्या. पीक नुकसानीची पूर्वसूचना ही पिकाचे नुकसान झाल्यापासून 72 तासाच्या आत म्हणजे 3 दिवसाच्या आत देणे गरजेचे असते. पूर्वसूचना उशिरा दिल्यास सदरची पूर्वसूचना ग्राह्य धरली जात नाही. त्यानंतर कुणीही कीड व रोगासाठी पूर्वसूचना देऊ नये. अशा पूर्वसूचना पीक विमा कंपनी मार्फत रद्द होतात. मग कोणते पर्याय तुम्हाला निवडायचे आहेत? त्या ठिकाणी पर्याय निवडायचा आहे एक्सेस रेनफॉल किंवा हेवी रेनफॉल. अति पावसामुळे आमचं पिकाचं नुकसान झालं, हाच पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर पुढे बघा, या वर्षीपासून पिकाच्या कोणत्याही वाढीच्या अवस्थेत पूर्वसूचना दिल्यास नुकसान भरपाई ही पीक कोणत्या वाढीच्या अवस्थेत आहे हा विचार न करता पिकाचे नुकसान किती टक्के झाले यानुसार नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळे वाढीच्या अंतिम अवस्थेची वाट न बघता नुकसान झाले त्यावेळेस तात्काळ पूर्वसूचना द्यावी. आता पुढे बघा, पूर्वसूचना दिल्यानंतर शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेल्या डॉकेट ID म्हणजे जो मेसेज येतो तुम्हाला तो सांभाळून ठेवावा किंवा पीक विमा पावतीवर तो लिहून ठेवावा. चोलामंडलम इन्शुरन्स कंपनी आहे आमच्याकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये. तुमच्याकडे कोणती पीक विमा कंपनी असेल त्या कंपनीकडे तुम्ही तक्रार दाखल करू शकता त्यांच्या हेल्पलाईन नंबरवरती. आता बघा, इथून पुढं क्रॉप इन्शुरन्स ॲपवर क्लेम कसा करायचा त्याची संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओमध्ये आपण पुढे समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
आता बघा, क्लेम करण्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आहे आणि या ठिकाणी सर्चमध्ये टाईप करायचं आहे क्रॉप इन्शुरन्स. क्रॉप इन्शुरन्स नावाचं हे ॲप आहे बघा, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे किंवा तुम्ही प्ले स्टोअरला यायचं आणि या ठिकाणी सर्च करायचं क्रॉप इन्शुरन्स. हे ॲप आहे, मी आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल केलेलं आहे. तुम्ही इन्स्टॉल करून डाउनलोड करून इन्स्टॉल करा. इथं ओपन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने हे ॲप ओपन होईल. इथं तुम्ही नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा या पर्यायावर क्लिक करू शकता. त्यानंतर तुम्हाला असे वेगवेगळे पर्याय दिसतील, ज्यामध्ये पीक नुकसान, हे बघा एक वरतून 3 नंबरचा ऑप्शन आहे, पीक नुकसान कळवा आणि नुकसान भरपाई दावा करा, या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा, इथं तुम्हाला 2 पर्याय आहेत, ज्यापैकी पीक नुकसानीची पूर्वसूचना या वरच्या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर द्यायचा आहे. ध्यानात ठेवा, पीक विमा भरताना तुम्ही जो मोबाईल नंबर दिला होता तोच या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. मी मोबाईल नंबर टाकला, OTP पाठवा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP टाकून तुम्ही हा अर्ज सबमिट करू शकता. बघा, आता मी OTP टाकला, तुमच्यासमोर अशा पद्धतीनं दिसेल. यामध्ये खरीप हंगाम निवडायचा आहे तुम्हाला, यावर्षी चालू असलेला वर्ष आहे यावर्षीचं 2024. त्यानंतर योजना निवडायची आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना, ह्या वरचा पर्याय निवडायचा आहे. वेदर बेस्ड क्रॉप इन्शुरन्स हे फळबागासाठी असतं, आपल्याला वरचा पर्याय निवडायचा आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना. हा पर्याय निवडल्यानंतर खाली आपल्याला राज्य निवडायचं आहे. बघा, या ठिकाणी महाराष्ट्र निवडलं आपण, निवडा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता नोंदणीचा स्रोत, तुम्ही पीक विमा कुठं भरलाय, आपण CSC सेंटरवरती भरलाय तर आपण इथं CSC centre निवडणार आहोत. त्यानंतर तुमच्याकडे अर्ज पॉलिसी क्रमांक आहे का, असेल तर तुम्ही याला टिक करून खाली पॉलिसी नंबर टाकू शकता. आता बघा, तुमच्याकडे जो पॉलिसी क्रमांक तुम्हाला कुठं मिळेल, तुमच्या पीक विम्याच्या पावतीवर मिळेल. आणि जर तुम्हाला टाकता येत नसेल तर सोपा पर्याय याला बंद करून टाका आणि इतर पर्याय निवडा या पर्यायावरती क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर काय सांगतं ते, जिल्हा निवडा म्हणतं, एकदा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुमचं रेव्हेन्यू सर्कल निवडायचं आहे. रेव्हेन्यू सर्कल म्हणजे तुमचं महसूल मंडळ. आता आपण महसूल मंडळ निवडलं आहे. ग्रामपंचायत निवडायची, आपली ग्रामपंचायत कुठं आहे, कोणती आहे. त्यानंतर त्या ग्रामपंचायतमध्ये जर ग्रुप ग्रामपंचायत असेल तर 2 गावं असतील तर 2 गावापैकी एक गाव निवडायचं आहे. आणि तुमचं एकच असेल तर पुन्हा 2 वेळेस तुम्हाला दोन्ही वेळेस तुमचं गाव निवडावं लागेल. पिकाचं नाव निवडताना पुन्हा तुम्हाला या ठिकाणी कोणतं पीक तुम्ही लावलेलं आहे, जसं की आपण कापसाचा पीक विमा भरला होता, याच्यामध्ये कॉटन कुठे आहे, ABC, हां कॉटनवरतीच आहे. त्यानंतर सर्वे क्रमांक म्हणजे तुमचा गट नंबर टाकायचा आहे. आता बघा, गट नंबर टाकल्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की उपविभाग क्रमांक विचारतं. खूप लोकांना हा क्रमांक कळत नाही, तर हा क्रमांक आहे तुमचा 8 अचा. 8 अचा खाते क्रमांक जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जर तुम्हाला तो सापडत नसेल तर सातबाऱ्यावर असतो. काही लोकांना फक्त गट नंबर माहीत असतो, 8चा खाते नंबर माहीत नसतो. तर ध्यानात ठेवा, 8चा खाते नंबर हा तुमच्या सातबाऱ्यावर असतो, बघून घ्या खाता क्रमांक.
त्यानंतर यशस्वी या पर्यायावर क्लिक करा. तुम्ही त्या खाता क्रमांकावरती आणि त्या सातबाराच्या गट नंबरवरती जी पॉलिसी भरली असेल त्या पॉलिसीचा नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसेल. इकडे एक चौकटीसारखं चिन्ह आहे, त्याच्यावर क्लिक करा. आता तुम्हाला तुमचं खाली नाव दिसेल, त्यानंतर तुम्ही कोणकोणत्या पिकाचा पीक विमा भरलेला आहे ते पण दिसेल आणि किती क्षेत्र भरलेलं आहे ते पण दिसेल. आता इथं जी तपकिरी गुलाबी कलरसारखं थोडंसं दिसतंय, इटकरी कलरसारखं, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. चौकटीला तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा, घटनेचा प्रकार हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. घटनेचा प्रकार कोणता आहे ते समजून घ्या. इथं खूप सारे इंग्रजीमध्ये पर्याय आहेत, आता शेतकऱ्यांना ते समजत नाही, त्यामुळं मी तुम्हाला सरळ सरळ सांगतो. इथं एक्सेस रेनफॉल नावाचा पर्याय बघा, EXCESS RANFALL, excess rainfall नावाचा हा पर्याय निवडून तुम्हाला तुमची तक्रार दाखल करायची आहे. इथं कुठलाही पर्याय लोक निवडतात, त्यामुळं त्यांचावाला पीक विम्याचा जो क्लेम आहे तो रिजेक्ट होतो. त्यामुळं तुमच्याकडे काही लोक रोग झाला, अमुक झालं, तमुक झाला अशा प्रकारचे पर्याय निवडतात. तर तुम्हाला फक्त एक्सेस रेनफॉल हा पर्याय तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे, जास्त पाऊस झाला. आता घटनेचा दिनांक कधी टाकायचा आहे? आता बघा, आपल्या आसपास ज्या वेळेस पाऊस झाला असेल त्याच वेळेस तक्रार दाखल करायची आहे. आणि पूर्ण हंगामामध्ये ज्यावेळेस जास्त पाऊस होईल, आता समजा तुमच्याकडे पाऊस झालाच नाही तर तुम्ही तुमच्या महसूल मंडळामध्ये पाऊस होण्याची वाट बघा, जास्त पाऊस ज्यावेळेस होईल त्यावेळेस तक्रार दाखल करायची आहे. आता एक गोष्ट ध्यानात घ्या की तक्रार दाखल करताना तुम्ही जर आज तक्रार दाखल करत असाल तर आजची तारीख आहे 2, याच्या मागं लईतले तुम्ही 2 दिवस मागं जाऊ शकता, म्हणजे 3 दिवसात तुम्हाला तक्रार दाखल करायची. आपण असं समजू की काल रविवारी आपल्याकडे पाऊस पडला, रविवारी नाही सोमवारी कालच पाऊस पडला, खूप पाऊस पडला आहे, त्यामुळं आपल्या कपाशीमध्ये पाणी साचलं आहे. आणि आता बघा, घटनेच्या वेळेस पीक वाढीचा टप्पा, पीक कसं होतं तुमचंवालं, स्टँडिंग क्रॉप होतं, हार्वेस्टेड होतं, तर आपलं पीक सध्या उभं आहे तर आपण स्टँडिंग क्रॉप निवडणार आहोत. नुकसानीची संभाव्य टक्केवारी किती आहे? आमचं 100% नुकसान झालं रे बाबा, 100% तर 100 टाकून द्या, टक्केचं चिन्ह टाकायचं नाही पुन्हा, कारण टक्केवारी वरतीच लिहिलेलं आहे, इथं फक्त 100 टाकायचं तुम्हाला, शहरामध्ये काहीच लिहायचं नाही. <coughs> आता बघा, <coughs> फोटो अपलोड करा म्हणता येईल, तर इथं फोटो अपलोडवरती एक लाल चिन्ह आहे बघा, तर ते तसंच त्यालाच फोटोच अपलोड करायचा आहे, व्हिडिओ अपलोड करण्याची गरज नाही. इथं वरती क्लिक करा. आता बघा, आता इथं माझा फोटो दाखवतोय बघा, तर मी आता शेतामध्ये नाही आहे तर मला इथं माझाच फोटो दिसतोय. तुम्हाला या ठिकाणी तुमच्या शेतात फोटो काढायचा आहे आणि असा फोटो काढला की याला ओके म्हणायचं आहे. आता बघा, इथं मी माझा फोटो काढला आहे, पण तुम्हाला ध्यानात ठेवा, तुमच्या शेतामध्ये जिथं नुकसान झालं असेल त्या ठिकाणी जाऊन तिथला तुम्हाला फोटो काढायचा आहे. तुमच्या शेतात जाऊन तुमच्या शेतात जे पीक आता मध्ये पाणी साचलेलं आहे तिथला फोटो तुम्हाला काढायचा आहे आणि व्हिडिओ टाकायची गरज नाही. व्हिडिओ टाकला तर तुमचं हे या ठिकाणी सबमिट होणार नाही. सादर करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता मी जर सादर का करत नाही, कारण मी घरामध्ये बसलेलो आहे, बाहेर शेतात पाऊस आहे त्यामुळे मला जाता नाही आलं.
पण तुमच्या शेतात पाऊस उघडल्यानंतर ज्या ठिकाणी पाणी तुंबलेलं आहे अशा ठिकाणचा फोटो काढा आणि या ठिकाणी सादर करा. यानंतर तुम्हाला एक डॉकेट ID मिळेल, तो डॉकेट ID जपून ठेवा, लिहून ठेवा आणि नंतर त्याचा फॉलोअप घेत राहा. पीक विमा कंपनीला फोन लावत राहा की आम्ही तक्रार केलेली आहे, आमच्याकडे सर्वे करायला या, आमच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे ते पाहायला या. अशा पद्धतीनं जर तुम्ही केलं तर तुम्हाला नक्की पीक विमा मिळेल. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या पेजला फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.